सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहरातील भेसळयुक्त दुधाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. शिरपूर शहरातील एका दूध विक्री दुकानातून खरेदी केलेले दूध काही तासातच खराब झाले. विशेष म्हणजे हे दूध उकळल्यावर ते अक्षरशः रबरासारखे झाल्याचं महिलेने व्हिडिओतून दाखवून दिले. स्थानिक नागरिकांनी हा प्रकार पाहून आश्चर्य व्यक्त केले असून संबंधित दूध विक्रेत्याविरोधात कारवाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे बाजारात विक्री होणाऱ्या दुधाच्या गुणवत्तेबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित झाले. दिवाळीसारख्या सणासुदीला मोठ्या प्रमाणात दूध विक्री होत असताना भेसळयुक्त असा प्रकार घडत असणार तर अन्न व औषध प्रशासन विभाग कारवाई का करत नाही, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे.
माझे नाव रंजना घोडसे. आम्ही करवण गावात राहतो. 21 तारखेला लक्ष्मी पूजनच्या दिवशी आम्ही शिरपूरहून कुमारटेक इथं जमजम इथून दूध आणलं आणि त्या दूधमधून अर्ध दुधाची आम्ही बासुंदी केली. परत त्याच्यातून अर्ध दूध उरून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं. परत सकाळी उठताना आम्ही चहा ठेवली. चहा ठेवताना हा प्रकार घडला, म्हणजे दूध खराब होतं. आमच्या आईन त्यांनी आम्हाला दाखवलं की बघ हे कसलं दूध, हे काय आहे नेमकं समजत नव्हतं आम्हाला. तर आम्ही आमच्या मुलांनी व्हिडिओ तयार करून एका छोटस याच्यात टाकलं मोबाईलमध्ये. तर हा दुधाचा प्रकार आहे आणि हा फक्त म्हणजे आमच्यासाठी नाही आहे, सर्वांसाठी आहे. कारण की पूर्ण तालुक्यामध्ये कुठलाही प्रत्येकाच्या घरात दूध जातं, दही वगैरे दुधापासून भरपूर प्रकार तयार होता, म्हणून हे सर्वांसाठी हानिकारक आहे. म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतोय काहीतरी निर्णय घ्यायचा सरकारने आणि त्यांना शिक्षा द्यावी, बस एवढंच, दुसरं काही नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.